रमेश जी अदरणीय शिवला जी अंबादास कैदमकोंडाजी डॉक्टर दाशीजी विजापुरी जी कृष्णा महासजी हेदम्मद जी राजू जी उपस्थित सर्व माझ्या दिगार विद्या उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी पोंगल आणि संक्रांत शुभाकांक्षा आज आज आपण या ठिकाणी त्रेचाळीस लाख एक लाख नाही दोन लाख नाही पाच लाख नाही दहा लाख नाही वीस लाख नाही किती त्रेचाळीस त्रे लाखच्या निधीचं रस्त्याचं कामाचं भूमिपूजन करायला आलं शास्त्रीनगर मध्ये सगळे गोड या त्रेचाळीस लाख मध्ये कव्हर होणार आहे खूप मोठं काम आहे खूप वर्षानंतर एवढं मोठं काम त्रेचाळीस लाखाच तुम्ही मला सांगितलेलं की हे काम झालं पाहिजे आणि ते काम मी तुम्हाला दिलेला शब्द पूर्ण करते आणि त्रेचाळीस लाखाचं रस्त्याचं कामचं भूमिपूजन आज आपण करत आहोत पंधरा वर्ष मी तुमची आमदार आहे पंधरा वर्ष मी सगळ्यांना ओळखते सगळ्यात घर ओळखते मी प्रत्येक चप्पा चप्पा ओळखते हो मी तुम्ही पण मला ओळखता हो ना का नाही <laughs> तीन इलेक्शन लढली आणि तुम्ही प्रत्येक इलेक्शन मध्ये मला मतदान करून विजयी भाव केलं मला आमदार बनवलं आता चौथा इलेक्शन मी खासदारकीचं तिचं लढली आणि तिथे पण तुमच्या आशीर्वादाने मी सोलापूरची खासदार झाली मला एकच गोष्ट माहिती आहे की जो काम करतो तो निवडून येतो मला माहिती आहे मला विश्वास आहे मी कधी मी कधीही इलेक्शन मध्ये धर्म जात पात वापरला नाही मी कधी बोलले का तुमच्या समोर उभं राहून मी या जातीची आहे मी या धर्माची आहे नाही मी कधी तुम्हाला विचारलं का मदत करायच्या वेळेस नाही पण तुम्ही मला मतदान केलं आणि मी तुम्हाला मदत केली आणि म्हणून तुम्ही मला तीनदा नाही चारदा निवडून दिलं नाही तर मी तशी निवडून आली असती काम नसतं केलं तर कामातच माझा विश्वास आहे माझ्याकडे दुसरं आहे काय माझ्याकडे बँक नाही सोसायटी नाही कारखाना -का नाही काय नाही तरी तुम्ही मला निवडून दिलं जसं शिंदे साहेबांना दिसत होते म्हणून माझा लोकांमध्ये विश्वास आहे नेत्यांमध्ये नाही आहे पुढारीमध्ये नाही आहे विश्वास मी कोणत्या नेत्यासाठी काम नाही करत मी तुमच्यासाठी काम करते <प्थारीग> आणि जादू आहे मला माहिती आहे मध्ये सहा तालुके मला मतदान केले सहा लाख ऐंशी हजार लोक पण मला एक गोष्टीचं वाईट वाचलं सांगू का आता तुम्ही माझीच लोक आहात पंधरा वर्ष तुम्ही मला सुखदुःखामध्ये सामील केले तुम्ही मला राम मंदिरच्या पूजेसाठी बोलवता तुम्ही ईद साठी खायला बोलवता माझ्यासाठी तुम्ही मतदार नाही आहात माझ्यासाठी माझे भाऊ हे रक्ताच्या नात्यापेक्षा विश्वासाचं नात आहे घट्ट आहे आणि मी तोडणार नाहीये मला तुमच्यापासून दूर नका करू मला तुमच्यापासून लांब नका ना पाठव मी नाही जाणार मी थांबणार तुमच्या पाशी तुम्ही मला सुख दुखात सामील करून घेतलं आता मी तुम्हाला सोडून नाही जाणार जाऊ सोडून <laughs> पण मला वाईट वाटत एक गोष्टीच खडला इलेक्शन झालं आमदारकीच विधानसभेचं आणि माझं कादारकी इलेक्शन मध्ये पण तुम्ही एवढे वर्ष तुम्ही कधी कधीच जातपात मानलं नाही तुम्ही कामाला वोटिंग केलं पण या इलेक्शन मध्ये मा मागच्या इलेक्शन मध्ये मा तुम्ही धर्मावर मतदान केलं तुम्ही कामाला मतदान दिलं नाही कोणी जय जयश्रीरामला मतदान केलं आणि कोणीतरी कुरानला मतदान कामाला मतदान केलं नाही मला वाईट वाटलं कारण का ही मातृभूमी ही सगळ्यांची आहे हिने कधी भेदभाव केला नाही मिनी इंडिया छोटा भाग कुठे इकडे शास्त्री नगर बघा आजूबाजूला बघा बघा आज सकाळी मी एका गावात जाऊन आली मॉल मध्ये एक गाव आहे मुंडेवाडी मुंडेवाडी गाव मध्ये शंभर टक्के मराठा राहतात कोण राहतो मराठा म्हणजे हिंदू ना आणि ग्राम देवक कोण आहे माहितीये दर्गा आहे बीबी फातिमा बीबीची दर्गा आहे पण ते सगळे हिंदू लोक म्हणतात नाही हा ना देवामुळे आमचं गाव चांगलं असं खूप ठिकाणी मी बघितलंय किंवा गाव पूर्ण कि मुस्लिम आहे पण देव देवी असते किंवा सगळे मानतात त्याचा त्याला बंश होत सगळं मानतात आपण सगळं मानतो कधी आपण भेदभाव केला नाही आज इलेक्शन नाही पण मला बोला असं वाटतंय तुमच्याशी मला माफ करा मी बोलू का नको बोल कारण का मला वाईट वाटतंय मी या देशासाठी काम करते मी कोणत्या एका धर्मासाठी एका समाजासाठी नाही काम करत जे गरीब आहे मी त्याच्यासाठी काम करते पण मला आज या देशाचं वाईट वाटतंय फक्त सोलापूर नाही काश्मीरपासून कन्याकुमारी साठी मला देशाचं सा वाईट वाटत खरंच आपल्या देशाचा कणा आपल्या देशाचा आत्मा सर्व धर्म समभाव आहे आपल्या देशाचा आत्मा संविधान आहे कधी जात पात मानलं नाही कधी ना, नाही धर्म ना मानला आपल्या मंदिरात ठीक आहे लग्न करायचं असेल ठीक आहे पूजा करायची असेल ठीक आहे पण इलेक्शन मध्ये राजकारणामध्ये धर्मामध्ये राजकारण आणायचं नाही आणि राजकारणामध्ये धर्म आणायचा नाही